नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. येत्या बावीस तारखेला भारतातून एक पन्नास एक्कावन्न खासदारांचं शिष्टमंडळ, की ज्यांचे आठ आठ खासदाराचे पाच सहा पाच सात ग्रुप केलेले आहेत, त्या प्रत्येक ग्रुपचं नेतृत्व पुन्हा एका खासदाराला दिलेलं आहे, पुन्हा त्यांच्यासोबत त्यांचा लवाजमा, असे जवळजवळ शंभर दीडशे लोक परदेशाच्या दौऱ्यावर निघणार आहेत. कारण काय, तर पहलगाम घटनेची माहिती जगाला द्यायची आणि पाकिस्तानवर आम्ही हल्ला कसा केला ते कसं खरं आहे हे जगाला पटवून द्यायचं आहे. स्तुत्य आहे, त्याच्यात आमचं काहीही म्हणणं नाही, जे करायला ते योग्य आहे. परंतु या परदेशात जाण्यासाठीची जी धडपड बघितली सगळ्यांची, <laughs> सोशल मीडियावर म्हणा, चॅनलवर म्हणा, जो जी खतखत पाहिली, जी संताप पाहिला की प्रत्येकाला वाटावं लागलं, कारण सरकारी खर्चात आहे ना, सरकारी खर्चमध्ये पंगत आहे मोठी, त्याच्यात नंबर लागणं, आपापल्या परीनं नंबर लावले सगळ्यांनी, सर्व पक्षी, आणि अशा वेळेस सगळे एक होतात. आणि कारणच तसं आहे देशभक्तीचं. अहो, पंतप्रधानाला शिव्या देणारे खासदार आता उगं बॅगा भरून बसलेत. <laughs> आम्हीच ऐकलेत ते काय काय बोलले होते पंतप्रधानाला, परंतु ते नंबर लागला की उगं हं आम्ही देशावर वेळ आल्यानंतर आम्ही एक आहोत सगळे. पण ज्याचा नंबर लागला नाही ते एवढं हातपाय खोडायले, ते एवढं संताप करायले की मी काय जायसारखा नव्हतो का, मला काय आर काय घटना कोणत्या, तुम्ही काय हां जा ना तुम्हाला. मला तर मला तर असं म्हणायचं आहे की याच्यातला निवडलेल्या खासदारापैकी कोणता खासदार गरीब आहे हो, सांगा बरं, कोणता खासदार गरीब आहे, कोणाची सं सांपत्तिक स्थिती चांगली नाही? आणि मग देशासाठी जनतेचा पैसा खर्च करण्याऐवजी <clears throat> प्रत्येकानं जर पदरून गेले तर काय हरकत आहे, काय हरकत आहे? करा ना तेवढा त्याग तुमचा. तुम्हाला तर चौ चौदा टक्के परवाच वाढविलाय पगार, पुन्हा भयानक भत्ते आणि पगार वाढलेले आहेत तुमचे, ते तसेच, आणि बाकी सगळा ह्या तिजोरीवर लोड भारताच्या. कशाला तर समजून सांगायला. माझं हे म्हणणं आहे, खासदारच कशाला पाहिजे? हां, अहो त्या पहलगाममध्ये जे शहीद लोक झालेत, डोळ्या देखत आपल्या कुटुंबातल्या माणसाला गोळ्या घातल्यात, त्यांच्या पत्न्या आहेत ना, सुशिक्षित आहेत त्या, त्यांना नेजा ना बरोबर, त्यांना नेजा शिष्टमंडळामध्ये. हां, डोळ्यातून अश्रू येतेत अजूनही त्यांच्या तो प्रसंग वर्णन करताना. त्या पटवून देत्याल ना कसं झालं ते, आणि त्यांचं खरं वाटल. हे तुमचं बेगडी प्रेम काय कामाचं, इकडं भांडायचं आणि इकडं निघाले पुन्हा पिशव्या भरून परदेश दौरा, ए, सरकारी खर्चावर कीर्तनकारासारखं मस्त. हां, चांगलं आहे हे, पटलं आपल्याला. वा रे वा. आणि उगं मोठ्या ह्यानं याच्या तोऱ्यात सांगायला लागलेत की आम्ही आमच्या याच्या वेळेस एक असतो सगळे. ती एकी दाखवा ना. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी. भारताचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री होते. त्यावेळेस पंतप्रधानाचा पगार काय शंभर रुपये असेल, दीडशे असेल किंवा पन्नास रुपये असेल, काय असेल, तो तो पगार त्यांनी घ्यायचा पंतप्रधानाचा आणि घरी बायकोकडे द्यायचा. वाचा तुम्ही इतिहास वाचा हो जरा, कसे नेते होते, काय काय घटना घडलेल्या आहेत ते वाचा ना थोड्या, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. मग त्यांनी आपल्या पत्नीकडे तो पगार द्यायचा प्रपंच धकवायसाठी. मंत्री माणूस, रेल्वे मंत्री राहिलेला माणूस आधी, नंतर पंतप्रधान झालेला. बघा, पंतप्रधानाचा जो पगार घ्यायचा तो पत्नीजवळ द्यायचा संसार चालविण्यासाठी. एके दिवशी काय झालं, लालबहादूर शास्त्री दौऱ्यावर निघाले आणि दौऱ्यावर निघाले असताना सोबत काहीच नाही, म्हणून कुठं काही अडचण आली तर असू द्यावं म्हणून त्यांच्या पत्नीनं पाच रुपये त्यांच्याकडे दिले स्वतःजवळचे काढून. त्यांनी ते घेतले, खिशात ठेवले. राहू द्या, म्हणजे कशाला द्यायलीस, राहू द्या म्हणले, असू द्यावं, तुमच्या खिशामध्ये काहीच नाही. त्यावेळेस पत्नीला काही बोलले नाहीत ते लालबहादूर शास्त्री. परंतु दौरा झाला आणि नंतर त्यांनी त्या विषयावर चिंतन केलं की माझ्या पत्नीकडे हे पाच रुपये जमा झाले याचा अर्थ असा आहे की मला माझा प्रपंच भागविण्यापेक्षा जास्त पगार आहे, त्याच्यातून पाच रुपये शिल्लक राहायला लागलेत, मग ते जास्तीचा पगार घ्यायचा कशाला? म्हणून पुढच्या महिन्यामध्ये एक आदेश काढला त्यांनी आणि पंतप्रधान पदाचा पगार पाच रुपयानं कमी केला. काय काय माणसं होते हो, हां, काय नेते होते, काय त्यांच्या पायाचं पाणी धुवून प्यावं. आणि आता हे नरक सगळा झालाय ते, हां, काय म्हणावं याला, हां, तुम्हाला परदेशात जायचं आणि त्याच्यासाठी भांडणे. अरे लागलाय नंबर तरी नम्रपणानं स्वीकारा, ठीक आहे बाबा, दुःखाची गोष्ट आहे, आम्ही जातोच समजून सांगायला, परंतु उगं लय जिम घेऊन हे हे. आणि त्याच्यावर मी आज भाष्य केलंय, त्याच्यावर मी आज बोलायला लागलो की जे व्हायलंय हे चांगल्या गोष्टी नाही येत. हां, काय तू जाऊ का मी जाऊ, तू जाऊ का मी जाऊ, बरं काय फुकटात व्हायलं ना, पाच पाच देश बघण्यात यायलेत जगातले, पुन्हा अशी संधी कुठं येणार आहे, आहे का नाही? माणसानं खरं बोला, लागलं तर लागलं, काय करायचंय, नाहीतरी आमचं काय राहिलंय आता, राहिलंय काय आमचं आता, झालं सगळं, वेल मांडवाला गेला.
आम्ही जसं जगायचं तसं जगलो, त्याच्यामुळं आता खरं बोलायला काहीच हरकत नाही. अहो तुम्ही भांडता त्या जाण्यासाठी, ए वा रे वा, आणि तुमच्या तुमच्यातलेच पुन्हा चपरा खाणालेत तुम्हाला की नाही नाही जे आहे ते योग्य झालेलं आहे, कारण ह्यांचा नंबर लागलेला आहे, त्यांचा लागलेला नाही. <laughs> तर त्याच्यावरचं हे भाष्य ऐकूया माझं आजचं कविता. त्याचं हे शीर्षक आहे, खासदारांच्या एकीची खूपच चर्चा पण करोडो रुपयांचा होणार खर्चा. बरोबर आहे की नाही? एक्कावन्न खासदारांच्या परदेशवारीची संपूर्ण देशात चर्चा आहे. एकावन्न खासदारांच्या परदेशवारीची संपूर्ण देशात चर्चा आहे आणि जनतेच्या पैशातून या शिष्टमंडळावर करोडो रुपये खर्च आहे. जनतेचाच पैसा आहे. प्रत्येक खासदारासोबत त्यांचा लवाजमाही जाणार आहे. प्रश्नच नाही. आता खासदार साहेब चालले म्हणल्यानंतर मग ते काय एकटे जाणार का? लवाजमा सगळा, हं मागं पुढं माणसं पाहिजेत फायली घेऊन हे करून पाहिजेतच त्यांना. मग प्रत्येक खासदारासोबत त्यांचा लवाजमाही जाणार आहे आणि सरकारी पैशावर हा सगळा ताफा मस्त मेजवानी खाणार आहे. शिष्टमंडळात नंबर लागावा म्हणून तसे अनेकांचे प्रयत्न होते. शिष्टमंडळात नंबर लागावा म्हणून तसे अनेकांचे प्रयत्न होते. बरेच खासदार आपापल्या परीने स्वयंघोषित संसद रत्न होते. आहेतच आहेत, त्या रत्नावर तर चालायला आमचा देश. ज्यांचा नंबर लागला नाही ते आपली बाजू मांडू लागलेत. ज्यांचा नंबर लागला नाही ते आपली बाजू मांडू लागलेत आणि मालकाच्या ऊसाच्या फडात काही कोले आपसात भांडू लागलेत. ऊस माळ्याचा आणि भांडणे कोल्याचे अशी एक म्हण आहे, जुन जुनी म्हण आहे. पैसा जनतेचा आणि त्याच्यावर ताव मारायला भांडणे कोल्याचे. निवडलेल्या सगळ्याच खासदारांची आर्थिक परिस्थिती ताजी आहे. काय चूक आहे त्याच्यामध्ये? सगळ्यांची चांगली परिस्थिती आहे. निवडलेल्या सगळ्याच खासदारांची आर्थिक परिस्थिती ताजी आहे, पण देशासाठी पदरमोड करून इथे जायला कोण राजी आहे? हं? पंतप्रधानांनी काढावं एक फरमान की ह्या परदेश दौऱ्यासाठी प्रत्येकानं एक एक कोटी जमा करावेत म्हणून. <laughs> यादीत किती शिल्लक राहतात ते बघा. पहलगाम हल्ल्यातील शहीदांच्या स्त्रियांना खासदारासोबत नेलं पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे. पहलगाम हल्ल्यातील शहीदांच्या स्त्रियांना या शिष्टमंडळात नेलं पाहिजे. जाऊ द्या चार दोन खासदार, पण ह्यांना नेजा, त्यांनी भोगलंय, त्यांचं कुंकू त्यांच्या डोळ्या देखत गेलंय, त्यांना नेजा पटवून द्यायला जगाला, ऐकू द्या त्यांचं बोलणं जगाला, त्यांना नेजा सरकारी खर्चावर. पहलगाम हल्ल्यातील शहीदांच्या स्त्रियांना शिष्टमंडळासोबत नेलं पाहिजे आणि पाकिस्तानचं खरं रूप त्यांच्या तोंडून जनतेच्या कानावर गेलं पाहिजे. हे वैयक्तिक माझं मत आहे. काय चूक आहे याच्यामध्ये? त्यांच्या तोंडून आप भीती जी आहे ती ऐकली पाहिजे जगानं.
तरच त्याचा उपयोग आहे. नाही तर मग तुमचं वाजवा जे पहिला असा खर्च चालूच आहे की होऊ द्या हे बी मग जोरात. <laughs> आणि ज्यांचा नंबर लागला नाही त्यांना पुढं बघा एखादी संधी देता आली तर पुन्हा कशात ते. धन्यवाद. तुम्हाला हे आजचं भाष्य आणि कविता आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.